सरली
त्यांचे सरले रजार. झाला सफळ व्यापार, झाला सफळ व्यापार,
झाला सफळ व्यापार, झाला सफळ व्यापार, झाला सफळ व्यापार, झाला सफळ व्यापार.
सफळ व्यापार.
हो, येरझार संपवण्याची साधना मात्र संत देतात आणि ती साधना एकदा घ्यावी लागते, परत परत घ्यावी लागत नाही. दुर्भाग्य आम्ही कपाय करत नाही, आठे ढूक तटे धूक तटे ढूक नाही हो, त्या बी सांगतस ते बरोबरच आहे. ढुकल्याने होणार नाही. निश्चय केला पाहिजे, संतांकडे गेलं पाहिजे. काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण. ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. एकदा समाधान चित्ताच्या ठिकाणी लादलं तर त्यांची सरली हेरदार आणि झाला सफळ व्यापार. इतरत्र व्यापार कधी सफळ होत नाहीत, कधी वाढावा होतो, कधी घटाळा होतो, कधी लॉस कधी प्रॉफिट, हे चालत राहणार आहे. पण मात्र साधूंचा जो व्यापार आहे तो व्यापार म्हणजे संत महात्मे म्हणतात, तुका म्हणे धंदा केला बहु लाभ सापडला. इतका लाभ इतका लाभ, हा अलभ्य लाभ आहे. आणि हा अलभ्य लाभ फक्त मनुष्य देहात स्वीकृत करता येतो, इतरांच्या ठिकाणी तो स्वीकृत करता येत नाही. आणि अशा अलभ्य लाभासाठी तुमचं आपलं जीवन आहे. कशासाठी आलो माहीत नाही, करतो काय माहीत नाही, कुठे जाणार आहे माहीत नाही, गेल्यावर काय घडणार आहे माहीत नाही. पण साधू महात्मे म्हणतात की बाबा आलाशी कोठोनिया, जाशी कवने रे ठाया, मनशी घरदार माझे अवघी लटकीच माया. म्हणून लटक्या मायेत फसू नका. जर का लटक्या मायेत फसलात तर मग मात्र तुमच्या हिताच्या विचाराशी तुम्ही दुरावाल. हिताच्या विचाराशी दुरावू नका.
उठा साधू संत सदा आपुले हित, आपुले हित, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. उठा साधा आपुले हित, आपुले हित, जाईल हा नरदेह कैसा भगवंत, गेला नरदेह मग कैसा भगवंत. उठोनी वेगेसे चला जाऊ राऊळासे, जाऊ राऊळासे, झडपे पातकाच्या राशी काकळ आरती देखलिया. झडपे पातकाच्या राशी काकळ आरती देखलिया.
हो, हा साधू संत साधा फुलेही गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. एकदा हा नरदेह गेला मग देव देवाची भक्ती, भगवत भाव, संत संत चरण हे काही करणार नाही. मग मात्र आपली मात्र परत पुनरागमनाची सुरुवात होईल. पुनरुपी जननम पुनरुपी मरणम जठरी शयनम पुन्हा पुन्हा. परत परत जन्माला यावं लागेल, परत परत मरावं लागेल, अनंत कामनांचं भांडार व्हावं लागेल. परंतु संत महात्मे म्हणतात की बाबा सगळ्या कर्मांचा मात्र पुंज घेऊन सद्गुरूंच्या चरणी समर्पित करा. सगळ्या कर्मांची गाठोडी बांधा आणि देवाच्या डोक्यावर ठेवा. आपण काय करतो, आमना डोक्यावर ठेवतोस म्हणून कुठे बी फेल. पोऱ्या 9वी मा फेल, 10वी मा फेल, 11वी मा, 12वी मा का आमना पिंटे खाली अभ्यास. अरे तू अभ्यास नाही करत, ते बटो घास सोडतून डोक्यावर ठेव, मन बाप करी ते होईल. बापच नापास होईल, पोऱ्या बी नापास होईल, नाही का? पण तसं करू नका. संत महात्मे सांगतात की बाबांनो, तुम्ही आपण कशासाठी आलो? तुम्ही आपण फक्त भगवत भक्तीसाठी या नरदेहात आलो. देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. प्रपंच रचना ही बाधिका आहे आणि ती फाटा घालत राहते, पण फाट्यात अटकू नका. सोपी गोष्ट आहे. आपल्यात बाबा कंडक्टर होतात ना, रोज कितला ना फेरावे कमीत कमी? हा फेरा फेरा हा कमीत कमी 7,000. कितला वर्ष सर्व्हिस करी? 25. 25 गुणिले 365 कितला महिना? काढा ना कॅल्क्युलेटर. आपले काय 11 वाजा नाहीत, कितला का टाइम आहे ना? 365 गुणिले 25, 9125 गुणिले 7,000.
अत्यंत काही सापडव साल एक दशक 63 कोटी कोणले कमाई दिनात शासनला, आणि तुमले कितला दिनात देखाव. मग आमनं तेच चालू आहे ना, आम्ही कुठं कमाई देतच आणि पोरेस ना आतमध्ये देतात. त्या शेवटला टाइमले कोण खावाडस कोण खावाडत बी नाही, नाही का? खावाडस का कोणी नाही, पण हाय हाय काही सुटत नाही. इथला कमाई दिनात तरी शासनने शेवट शेवट म्हणे पेन्शन कमी होईल आधी. कितली पेन्शन? 2 म्हणजे 2 लाख 2,000. देखाव इथला कमाई दिनात तरी शेवट म्हणे 2,000. मग मोदी साहेब चांगला आमले पेन्शन द्यावे बिगर नोकरीवालाच नाही का? संत महात्मे म्हणतात तुम्ही ज्याच्यासाठी करतात तो तुमच्यासाठी काय करेल नाही करणार गॅरंटी नाही, पण तुम्ही जर का स्वतःसाठी केलं तर ते तुमचे पथ्यावर पडल्या वाचून राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, म्हणून साधू महात्म्यांना तुम्हा आपल्याला सांगावं लागलं, सावध करावं लागलं की बाबा इतरांच्या भानगडीत पडू नका. पूर आलेला आहे, त्या महापुरातनं वाचायचं असेल तर ज्याला पोहता येतं त्याची कास धरा आणि पलीकडच्या काठावर निघा. काय करा? हा आपल्या हिताचे न होती सायास, गृह दारा आस धन वित्त, आपल्या कोणाही हिताचे नाही. म्हणून आपुली आपण करा सोडवण,
आपुले आपण करा सोडवण,
आपुली आपण करा सोडवण.
आपुले आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगे, संसार बंधन तोडा वेगे, संसार बंधन तोडा वेगे.
हो, सोपा सोपा विषय साधू महात्मे सांगतात की बाबा एका चिकित्सकाने 4 पिल्ल होती आणि एक माकड होतं. त्याच्या आवाक्याच्या बाहेर असलेला हौद बनवला आणि त्या हौदात त्या 5ही जणांना टाकलं. पण आवाक्याच्या बाहेर असल्यामुळे त्याला उडून मात्र वरती उडी मारून निघता येत नव्हतं. हळूहळू त्या हौदात पाणी भरायला सुरुवात केली.
जसं जसं हौद पाणी भरत होता तसं तसं मात्र त्या माकडाला नाकापर्यंत पाणी आलं, तोंडापर्यंत आलं. तोपर्यंत त्या चार पिलांना कोणाला हातावर, कोणाला खांद्यावर, कोणाला डोक्यावर बसून मात्र ती माकडीन त्या पाण्यातनं त्यांना वर काढण्याचा प्रयत्न करत होती. पण पाण्याचा ओघ त्या कुंड्यामध्ये, त्या हौदामध्ये वाढला आणि एकेका पिलाच्या मात्र डोक्यावर पाय ठेवून ती माकडीन वर यायला लागली. किती होते? चार होते. जोपर्यंत आवाक्यात होतं तोपर्यंत दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण आवाका संपून गेला. चारही पिलांना खाली दाबला आणि वरती निघायचा प्रयत्न केला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, म्हणून निश्चय करून घ्या. त्या पिलांचा सुद्धा त्या माकडीने विचार केला नाही. जीवावर आली तर स्वतःला वाचण्यासाठी प्रयत्न जसा माकडीने केला तद्वत तुम्हा आपल्याला सुद्धा आपल्या हिताचे न होती सायास, गृह दारा आस धन वित्त हे आपलं काही नाही, फक्त निमित्त म्हणून करा. कंडक्टरची नोकरी निमित्त म्हणून केली, कमवून दिले, काही घेणं देणं नाही. बँक मॅनेजरची नोकरी निमित्त म्हणून केली, कॅशियरची नोकरी निमित्त म्हणून केले, रोजचं वहिवट साधून दिलं पण अटकले नाही. ज्याप्रमाणे एखाद्या कॅशियरला एखाद्या कंपनीत मात्र जागा भेटावी आणि तो त्या कॅशियरने मात्र तिची जशी जोपासना करावी, तद्वत तुम्हा आपल्याला हा नरदेह भेटला. कर्मधर्म संयोगाने तुमच्या आपल्या समोर आलेल्या कर्मांना सामोरी जा, पण अटकून राहू नका. जो अटकेल, सोपी गोष्ट आहे की मद्रासची एक बनावट आहे, त्या बनावटीत एक पॅड बनवलेला आहे त्यांनी उंदरांना चिटकण्याचं. उंदीर एक पाऊल चिटकला म्हणजे तो लगेच काढायचा प्रयत्न नाही करत, तो दोन्ही पाय पुढे घेतो. दोन मधून तो एक तिघांच्या जोराने तो निघून जातो, पण परत तिसरा फसवतो आणि परत मात्र तिसराही मात्र त्या ठिकाणी फसतो आणि तीन पाय फसल्यानंतर त्याला जसं निघता येत नाही, तद्वत तुमची आपली गती. आम्ही बालपण बी फसवा फसवी मागे, तारुण्य बी फसवा फसवी मागे, आता आंबाड्या होई ग्यात तरी फसवा फसवी आम्ही. त्या उंदीर नगत चिटकी जायलेत आम्ही, आता बी निघतत नाही तथा बी निघतत नाही. सकाळले ती म्हण मोठ माहिती उंदीरकडे देखस आणि दया उनी की त्यानावर पान टाक देस आणि सोड दे. असं करतस तुम्ही.
मर जाय तो भलता किदरे राहता दे रे यान डोकावर सोड नाही. तसं तुमले आपले बी काळ काही सोडावू नाही. हा कधी कसा केवढा सोटा मारेल सांगता येत नाही. इतका जबरदस्त सोटा आहे काळाचा, पण आम्हाला मात्र ते कळत नाही. अरे प्राण्या कुठवर भोगीची मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगीची मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगेसे मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगेसे मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा.
पुढे आहेत यमाच्या फौजा,
पुढे आहे यमाच्या फौजा.
पुढे आहेत यमाच्या फौजा.
पुढे आहे यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगी श्री मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगी श्री मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगेसे मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगेसे मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा.
हो, सोपी गोष्ट आहे, काही कठीण नाही, काही कठीण नाही. आपण ज्या गल्लीत मात्र कुठल्या ना कुठल्या त्रुटीने जर का कोणाचा अवमान केला किंवा अपमान केला तर त्या गल्लीत मात्र आपल्याला स्थान वरचं भेटत नाही. मग आपण त्या गल्लीमध्ये छाती ताणून चालतो का? छाती ताणून चालत नाही, कारण अवमान पदरी आलेला आहे. तद्वत भगवत भक्ती जर केली नाही तर तुमच्या आपल्या पदरी अवमान येईल, आणि अवमान आला तर परिणाम काय होईल? मागे पुढे मात्र काळाच्या फौजा आहे, यमाच्या फौजा आहे, आणि त्या तुम्हा आपल्याला सोडणार नाहीत. सोडणार नाहीत म्हणजे परिणाम स्वरूप मारिती, झोडीती, तोडीती, निष्ठूर. यमाचे किंकर बहुसाल, एक नाही, 2 दिवस नाही, 3 दिवस नाही, बहुसाल, 1 वर्ष 2 वर्ष नाही, बहुसाल. आपण म्हणतो ना काय काय गर्दी हो पंढरपूर मा, मोजाय नाही इतली गर्दी, म्हणजे काय माप नाही. इतक्या वर्षापर्यंत मारिती, झोडीती, तोडीती, निष्ठुरपणाने करतील. तुमले आपले तरी दयाही जाईल, नको रे डुक्करले मार नको, कोणले मार नको, पण यम म्हणतात माणसीसले मार नको असं बोलणार सुद्धा तर ते कुणी येऊ नाही. आणि जीवात्मा जोपर्यंत फसतो तोपर्यंत त्याला हे सगळे चक्कर सोसावे लागतात. हे चक्कर सोसू नयेत म्हणून साधू संतांनी तुम्हा आपल्याला उठा जागे वारे
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माथा,
भावे चरणी ठेवा माता.
चुकवी व्यथा जन्माचिया, उठा जागे वारे आता, उठा जागे वारे आता.
चुकवी जन्माचे उठा जागे वारे आता, उठा जागे वारे आता.
हो, साधू महात्मे म्हणतात उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. त्यांनी असं म्हटलं नाही देवपूजा करा पंढरीनाथा. त्यांना माहिती होतं हे अवडंबर आहे, पण स्मरणात देव येतो, स्मरणाने देव ओळखता येतो, स्मरणाने देव होता येतो. तुम्ही परीक्षा आल्यानंतर अभ्यास स्मरणाने करता का? ते संगे गाईडले जातच. काय करता? तुम्हीच तसा पास व्हायलेत म्हणून तुमले याद होईल. या म्हणे उतारा करतच नाही. तुम्ही उतारा करा की गुरुजींनी पान उतारा करा. हा, पोतारा फिरना, उतारा पोतारा आणि पान उतारा. हा, आधी बी उतारा करा, हा हा, देखावा करा की समजी लेव पोतारा फिरणं. पोतारा फिरा जोगतं काम करा ना नाही. साधू महात्मे म्हणतात की बाबा देखाव्याने भक्ती होणार नाही, भटभट पंढरपूर फिरल्याने देव भेटणार नाही. हा, कारण संतांनी कितीतरी पुरावे दिले. संत महात्मे म्हणतात की बाबा देव रोकडा आहे, सज्जनांच्या स्वरूपाने देव रोकडा भेटतो, उधारी त्यांच्या ठिकाणी नाही. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. सज्जन पुरुषाच्या ठिकाणी देव वस्तीला असतो. हा, पण सज्जन पुरुष आम्हाला काही ओळखता येत नाही. सज्जन पुरुषले गाय देव उठा दल्ला अटकाय बटना मन जागाशी एसटी मा सज्जन काय सज्जन बिज्जन काही लेणं देणं नाही. आमना प्रवास तात्पुरता चांगला व्हायला पाहिजे एवढ्यासाठी आम्ही खटपट करतो. पण तात्पुरत्या प्रवासासाठी खटपट करू नका. अनंत जन्माचा प्रवास संपवण्यासाठी तुम्हा आपल्याला नरदेह भेटला आणि त्या नरदेहात येऊन मात्र एकच करायचं आहे, आपुला तो एक देव करणे.
आपुला तो एक देव करून घ्यावा,
तुला तो एक देव करुणे घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा.
तेने विना जीवा सुख नोये.
तेने विना जीवा सुख नव्हे, तेने विना जीवा सुख नव्हे.
रती माईके दुःखाचे जनिते, रती माईके दुःखाचे जनिते,
ये रती माईके दुःखाची जनिते, आदी अंती अवसान,
नाही आधी अंती अवसान.
नाही आदी अंती अवसान.
माईक पदार्थ जे आहेत ते म्हणजे दुःखाला जन्म देणारी आहेत. ना आधी कधी कामाला आली, नाही मधी कोणाच्या कामात आली आणि नाही शेवटी अंतकाळी कामाला आली. आता सोपी गोष्ट सांगतो. आईंची पेन्शन होती. कितली पेन्शन होती गुरुजी? वाटा पाडाव नाही आम्ही तुम्हाला सांगात खरी. हा, 10,000 पेन्शन होती आजींची. पहिले किती होती मग? पहिले 30,000. तुम्ही जाकीर आहे ना? अच्छा, वाढली बुवा. पहिले 3 होती, नंतर 10.
राहणार त्या.
नाही नाही, माहिती पडायला पाहिजे म्हणे मी पेन्शन लागू आहे, ते वाढत राहील बुवा असं. मग आईंनी जर विचार केला असता थोडा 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 जमाडी जमाडी
गुप्तचर खाता नाही
शेवट बुवा जवळ काडी म्हण जागे तवय त्याला सांगसू उशाले गासोड बांधेले पैसाच न तेले आणि पैजाय चाललं असतं. नाही आधी अंती अवसान येरती माईके दुःखाची जनिती. उलट पक्षी डोया उई गयता आईनं गण पेन्शन येस
अरे राहू देणार रे.
भ्यातच का पयाडतच मला काही समजत नाही. माल ते पयाडी राहणार त्यांनी तो बी कुत्रा तू बी कुत्रा पाय असं तर नाही ना. तू जोर जोर मग बाहेर भुकी राहणार, तो मंडप मग भुकी राहणार. साधू महात्म्यांचं एकच ब्रीद आहे, ते म्हणतात की बाबा जेवढं म्हणून दृश्य आहे ती कोणाच्याही कामी आलेलं नाही, कोणाच्या कामी येत नाही आणि पुढे चालून सुद्धा कोणाच्या कामी येणार नाही. कोणाच्याही कामी येणारी वस्तू म्हणजे दृश्यातली नाही. पण कामी जर काही येत असेल तर ते भगवत चिंतन कामी येतं. आणि त्या भगवत चिंतनाची रीत मात्र तुकोबाराय म्हणतात आम्ही जाणून घेतली. आणि जाणून घेतल्यानंतर आम्हाला कळू आलं की भगवत चिंतन म्हणजे काय आहे आणि त्याचं परिणाम स्वरूप मात्र रीत काय आहे ते अभंगाचं प्रथम चरण.
हा याजसाठी केला होता हट्ट हास, याजसाठी केला होता हट्ट हास, याजसाठी केला होता हट्ट हास, याजसाठी केला होता हट्ट हास.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा,
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा,
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
आता निसंतीने पावलो विसावा, आता निसंतीने पावलो विसावा, आता निसंतीने पावलो विसावा, आता निसंतीने पावलो विसावा.
आता निसंतीने पावलो विसावा, आता निसंतीने पावलो विसावा, आता निसंतीने पावलो विसावा, आता निसंतीने पावलो विसावा.
हो, सोपी रीत संत महात्मे सांगतात की आम्ही आमच्या जीवनामध्ये अनंत जन्माचे अपराधी होतो आणि अनंत जन्माचे अपराध क्षमस्व करण्याची ताकद आमच्या साधूंनी दिली आणि त्या साधूंच्या रीतीने आमच्या जीवनात कुठेतरी कलटणी आली, कुठेतरी बदलाव आला आणि तो बदलाव आल्यानंतर आम्हाला कळवलं की आम्ही कशासाठी अट्टहास करावा, तर एकाच कार्यासाठी, तो म्हणजे तो कार्यभाग असा की मी कोण आहे करावा विचार, मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा. ज्ञानोबाराय सहज म्हणतात की बाबा मी कोण आहे, कुठून आलो, मला या ठिकाणी करायचं काय आणि सर्व कार्यभार करून जायचं तरी कुठं. तो कार्यभार जसा ज्ञानोबारायांनी मांडला तसा तुकोबाराय सुद्धा आपल्या जीवनातला साधूंचा वरदहस्त झाल्यानंतरचा कार्यभाग मांडताना सांगतात की मी सुद्धा अनंत जन्मापासून अट्टहास करत होतो, काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान, चित्त माझे चित्ताच्या ठिकाणी मला समाधान प्राप्त झालं आणि मी मात्र माझ्या भजनानंदात राहिलो. अनंत काळाचं दुःख माझं त्या ठिकाणी संपलं आणि शेवटचा दिवस माझा गोड झाला.